पुढं लावाय पाहिजे. गाडी पुढं लावलीस का जिंकतो, समजलं?
पण आम्ही पहिले घरात गेलो. कोणती कोणती? नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत स्वागत स्वागत. नाचो. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत प्रशांतच्या गावी, मम्मीच्या गावी, बरोबर की नाही? हा कनु कविश.
हे प्रशांत मामाच्या घरी आलाय ते.
हा, प्रशांतच्या मामाच्या घरी आलोय आम्ही. प्रशांतच्या मामाच्या घरी आलोय आणि आता आम्ही चाललोय पार्टी करायला. तर चला. आणि हा घर आहे प्रशांतच्या मामाचा, पाहू शकता हा पाठीमागचा. आणि हे त्याचे दोन चिंटे पिंटे खास कनु आणि कविश यांचं सहर्ष स्वागत आहे आपले या अज्जूब्रो चॅनलवरती.
Hello guys,
hello guys,
hello guys,
आपण कुठे चाललोय?
तल्यात
तळ्यात चाललोय का नाही? तळ्यात चाललोय.
आम्ही तल्यात चाललोय
कशाला?
वडापाव खाय.
हा, तर आता चाललोय आम्ही वडापाव खायला तळ्यामध्ये. आमचे अर्धे पंटर गेलेत पुढे, ते पण तुम्हाला दाखवतो. ते तिघ जण आहेत एका बाईकवर.
हो,
ए बाय यो आणि फुक फुक जरा.
चला.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे तळ्यामध्ये वडापाव खायला. काय अरे. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे वडापाव खाऊन. दोन दोन वडापाव दाबले चिंट्याने. दोन वडापाव दाबलेस ना?
हो.
किती खाल्लेस? दोन. दोन खाल्लेस ना? आणि त्यानंतर फ्रुटी पिलस का नाही?
हो.
फ्रुटी
ते फ्रुटी कधी पिलो?
फ्रुटी पी नाही नाही हे हा पियालास.
संत्रीची पियालो.
आणि दोन वडापाव खाल्लेस ना? दोन दोन वडापाव. हा, तर मित्रांनो, मस्तपैकी दोन दोन वडापाव दाबले चिंट्याने. आणि आता आम्ही जाणार डायरेक्ट जेवायला, आहे ना? जेवायला जाणार का नाही? आता जेवायला जाणार आहे. आतमध्ये जायचं आपल्याला घरी. आम्ही उद्या सकाळी निघणार आहे, प्रशांत, मी आणि अनिकेत निघणार आहे मुंबईला. तर सकाळी तुला पण उठायचं आहे आम्हाला कोणा बाय करायला. ओके, समजलं का? तर सगळ्यात पहिले कोण आलं इकडं?
आम्ही आम्ही हा आपण आलो.
तुम्ही कसं काय रे? हे आपण आलो ना रे? आपण आलो ना? हा, माप घ्या. टायर बोलतोस ना, टायर छोटा टायर आहे, माप घ्या आता, घे. तर मित्रांनो, माप घेतो आता. हा घे. हा छोटा टायर बघा, बरोबर आला पाहिजे. हा घे. हा हल्ला नाही पाहिजे, बरोबर. हा जॉईन होतोय का? जॉईन होतोय का? होतोय, बरोबर आहे की?
थांब थांब थांब, बघ आता बघ.
हा परत एकदा, परत.
मोठा आहे.
तू पण परत एकदा जा बघू. तर मित्रांनो, आता इथं भांडणं चालू झाले. टायर छोटा, टायर मोठा, एवढा आहे ना? हा दाखवा, घेऊन जा, घेऊन जा. हा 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 बघा.
जायचं.
हा, साईडला लागला का?
काय मुद्दाम तो हे करतोय असं?
हा, मुद्दामून करतोय, बरोबर आहे, मुद्दाम करतोय.
बघा.
पण आम्हीच पोचलो, आम्ही माहिती आहे का, आधी आम्ही इथं पहिले पोचलो.
हा, आम्ही पडले. तुमच्या इथं आमचे फुलं आहे.
बरोबर आहे, आमची पुढे
हे काय आमची ही पहिली लागलेली आहे तिकडे, हे काय ही आमची लागलेली आहे पहिली.
पुढे कोणी गेल्या?
फुलं फुलं लावाय पाहिजे. गाडी फुलं लावलीस का जिंकतो, समजलं?
पण आम्ही पहिले घरात गेलो. कोणती कोणती कोणती?
शपलिंडी.
कुठली बाईक? स्प्लेंडी.
कोणती? तू कुठल्या बाईकवर होतास?
यामाहा.
यामाहा.
तू कुठल्या बाईकवर होतास सांग. ह्या बाईकचं नाव काय? ह्या बाईकचं, ह्या ही जी आहे तिकडे ती.
सप्रेंडर.
काय?
सप्रेंडर.
Okay okay.
सप्रेंडर.
या गाडीचं नाव काय?
या गाडीचं नाव काय? या गाडीचं यमा.
यामाहा.
या गाडीचं नाव यमा आहे बघा.
शाईन शाईन आहे, शाईन.
आणि ह्या गाडीचं इकडं हा बघा, या गाडीचं नाव बघा. आणि ही गाडीचं नाव काय?
चिंटी.
ह्या गाडीचं तू आलास त्या.
तुम्हाला काय रे, काय रे, सप्रेंडर.
हा? सप्रेंडर. बघा मित्रांनो, सप्रेंडर या गाडीचं नाव आहे. नवीन लॉन्च झालेली आहे 2024 मध्ये.
आणि ते
पण आता फिक्स झाला, आपण जितलो आहे ना रे. चल चल भाई, चल चल, जितलो भाई, जितलो, ये जितलो, ये आम्ही जितलो, ये
पुढं आले की
आम्ही जितलो, ये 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 आपण जितलो का नाही?
येडा फोनला वाट लागला.
जिंकलो.
पडले. कोण जितलं? कोण जितलं? आपण जितलो, आपण जितलो.
हा? थांब ना, थांब ना.
थांबला आता, कसं थांबला?
मोबाईल.
आम्ही जितलो, आम्ही जितलो, ये आम्ही जितलो.
ए, याला पकडा रे.
शुभ प्रभात मित्रांनो. चिंट्या अजून आमचा उठलेला नाही, शाळेत जात नाही, कारण आम्ही आलोय म्हणून ना, है ना? आम्ही आलोय म्हणून तू शाळेत जात नाहीस ना? समजलं मला ते, समजलं. तुझ्या चेहऱ्यावर ना तू उठलेलाच कधीच, तू झोपून राहिलास, नाटक केलंस तू, नाटक. नाटक कंपनीमधलेस तू. मग येतोस का मुंबईला आमच्यासोबत? आमच्यासोबत मुंबईला येतोय? येतोस का? बोल की.
अरे.
येतोस का नाही सांग.
हा.
येतेस?
हा.
हा मग चल चल, जाऊया लगेच मुंबईला. मुंबईला येऊन तू काय करणार? मुंबईला पण आंबे आहेत, फणस, काजू, करवंद आमच्या खंडोबा टेकडीवर. येतोस का? चल मुंबईला चल.
काय मुंबईला एवढी गर्दी असते?
कुठे गर्दी असते मुंबईला? आम्ही तर ट्रेनने जातच नाही, चालत जातो आम्ही, चालत.
काम चालत जातो.
रात्रीची मला झोप बीप लागेल.
रात्री झोप लागेल तुला? रात्रीचं काय झोपत नाही मुंबईवाले? तुम्हाला सांग, आम्ही इकडे आलो, तुला कसं वाटतं? मस्त वाटतं का नाही? हा, नाही वाटत? हा की नाही? हा हा बोल, नाही तर हा ना बोल. आवाज आवाज काढ, आवाज. हा का नाही बोल. तर चला मित्रांनो, आम्ही आता निघालो मुंबईला रवाना होण्यासाठी आणि आमचे सगळे
ब्रेक नाही लागत आहे, पुढचा ब्रेक. पुढचा ब्रेक थोडा कमी आहे.
ए बरं चिंट्या लवकर ये. तर मित्रांनो, आता चिंट्या आलेला आपल्याला बाय बाय करायला. चल बाय बाय. येतोस का मुंबईला? कधी येणार? 5 तारखेला येणार का नाही?
पण पाडणार.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल. चल बाय कर, बाय बाय. तर चला मित्रांनो, निघतो आता आम्ही मुंबईला जायला. प्रशांत पण रेडी झालाय मस्तपैकी. मस्त गाडी बिडी आता त्या मामा आता चालवतो, थोडीशी चालून बघतोय बरोबर चालेल का रोडला.
चालून बघ,
<laughs> थोडीशी बोलतो ना एक टेस्ट गाडीची टेस्ट घेतोय मामा, बरोबर प्रॉपर आहे का नाही.
टेस्ट घेतोय पहिली गाडी प्रॉपर आहे की नाही, काय कंडिशनमध्ये वगैरे आहे की नाही. आम्ही निघतो आता इथून मित्रांनो. आणि त्याच्यानंतर 4-5 दिवस इकडे पालखी वगैरे नाचवली, पालखी वगैरे झाली.
जा. हा
त्याच्यानंतर आता आम्ही निघतोय. हा लग्नाला आलेला काल इकडे, म्हणजे त्यांच्या
गावच्या, आमच्या गावच्या.
जवळचाच होता, त्यामुळे तो आलेला. एक दिवसात आला रायडर, म्हणजे मानलं पाहिजे याला. एक दिवसात निघाला, संध्याकाळी संध्याकाळी सकाळी निघाला, 7 वाजता निघाला,
सकाळी सकाळी 7 वाजता निघालो. आणि पोचलो मग 12 वाजता लगेच लग्नालाच डायरेक्ट थेट. आणि तिथून आता, आणि तिथून मला इथं
थेट लग्नाला आला. तर गाईज, त्याचे ब्लॉग्स खूप चांगले असतात आणि तुम्ही सपोर्ट करा. आपलाच माणूस आहे, marathi ब्लॉगर आहे आणि आता तो स्ट्रगल करतोय, आता सध्या तरी ब्लॉग बनवतोय.
हा
आणि हां, तर तुम्ही बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा तुमच्या फॅमिलीमध्ये, जो पण तुमचे मित्रपरिवार असेल त्यांच्यामध्ये.
आता भरपूर ब्लॉग बनवलेत एवढ्या सीझनमध्ये. शेअर करा, फॅमिली फ्रेंड.
आणि भाई होऊन जाऊ द्या आडा.
चला मित्रांनो, आता आम्ही इथून रजा घेतो गावची. या असं निघू, असं या.
चला येतो.